नाशिक फाउंडेशनच्या माध्यमातून मागील बारा वर्षापासून नाशिक ते पंढरपूर सायकलवर जाऊन सायकल स्वारी केली जाते. या सायकल वारीत नाशिक शहरातील डॉक्टर, वकील, पोलीस अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते असे सर्व स्तरातील सायकलिस्ट सहभागी होत असतात. आज सकाळी नाशिक सायकलिस्ट हे नाशिक येथील गोल क्लब मैदान या ठिकाणाहून पंढरपूर येथे रवाना झाले आहेत. तीनशे पन्नास सायकलिस्ट हे या सायकल वारीमध्ये सहभागी झाले असून सायकलवारी उद्या सायंकाळी पंढरपूर ते पोहोचणार असून परवा राज्यातील सर्व सायकलिस्ट पंढरपूर या ठिकाणी एकत्र येऊन रिंगण सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहरात बच्चू कडू यांच्या वाढदिवसानिमित्त बॅनरबाजी करण्यात आली आहे. उमरखेड प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने लावलेल्या बॅनरवरून बच्चू कडू यांच्या भावी मुख्यमंत्री म्हणून असा उल्लेख करण्यात आला आहे. पोलीस भरतीमध्ये वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना संधी देण्यात यावी यासाठी शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे मुंबईतील आझाद मैदानावर उपोषणाला बसले आहे. या उपोषणाला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सचिव ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यात दोन कोटी पंचेचाळीस लाख रुपयांची चांदीची मेघडंबरी बसवण्यात आली. श्री विठ्ठलाच्या गाभाऱ्यातील मेघडंबरी काम पूर्ण झालेले आहे. आज मध्यरात्री रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यात देखील मेघडंबरी बसवण्यात येणार आहे. काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांनी हिंदूंना हिंसक, खोटारडे आणि द्वेषपूर्ण असे संबोधल्यामुळे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यामुळे देशभरात संतापाची लाट उसळली आहे. राहुल गांधी यांचे लोकसभा सदस्यत्व तात्काळ रद्द करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी भाजपा धुळे जिल्ह्याच्या वतीने करण्यात आली. धुळे शहरातील भाजप कार्यालयासमोर राहुल गांधी यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करीत त्यांचा विरोध करण्यात आला. भारतीय संघाने सतरा वर्षानंतर टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये विजय मिळवला. यासाठी मुंबईतील मरीन ड्राईव्ह ते वानखेडे विजय रॅली निघाली होती. यानंतर आज भारतीय संघातील चार खेळाडू विधानभवनमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. या पार्श्वभूमीवर विधानभवन परिसरात आमदार प्रताप सरनाईक यांच्याकडून भारताचे झेंडे तसेच बॅनरबाजी करण्यात आली आहे. महाराष्ट्रात वीज कामगारांची प्रलंबित वेतन वाढ प्रशासनासोबत वारंवार झालेल्या चर्चेतून अजूनही तोडगा न निघाल्यामुळे वीज कामगार कृती समितीने पुकारलेल्या एक दिवसीय संपाची तयारी म्हणून वीज कामगार कृती समितीने आज दुपारी दीड वाजता द्वारसभा घेतली आहे. प्रशासनासोबत वारंवार झालेल्या चर्चेतून अजूनही तोडगा न निघाल्यामुळे दिनांक नऊ पासून कृती समितीने संप पुकारला आहे. या संपाचा निर्णय व तयारी म्हणून कर्मचाऱ्यांनी गेट मीटिंग करण्यात आली. यावेळी तिन्ही कंपन्यांचे कर्मचारी हजर होते.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड अंतर्गत एम फिल संघर्ष कृती समिती प्राध्यापकांचे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. एक जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव ते अकरा जुलै दोन हजार नऊ या कालावधीत सेवेतील एम फिल पदवी पात्रता धारण केलेल्या प्राध्यापकांना पदोन्नतीचे लाभ व कॅस प्रक्रिया पूर्ववत तात्काळ चालू करणे, स्थगित केलेले वेतन पूर्ववत सुरू करावे अशी मागणी करण्यात आली आहे. सहसंचालक कार्यालय, संचालक कार्यालय या राज्यातील सहसचिव यांची साखळी आहे. या साखळीच्या माध्यमातून प्राध्यापकांची पदोन्नती रोखण्याचे काम या त्रिकुटाने केले आहे असा गंभीर आरोप प्राध्यापकांनी केला आहे. काँग्रेस नेते सुनील केदार यांच्या अडचणीत वाढ होणार आहे. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये सुनील केदार अध्यक्ष असताना घडलेला कोट्यवधी रुपयांचा सरकारी रोखे खरेदी घोटाळा हत्येपेक्षाही गंभीर असल्याचे मत मुंबई उच्च न्यायालयाचे नागपूर खंडपीठाने नोंदविले आहे. सुनील केदार यांच्या दोषसिद्धीला स्थगिती मागणारा अर्ज काल नागपूर खंडपीठाने फेटाळून लावला होता. या प्रकरणी गुरुवारी न्यायालयाने या संदर्भात दोषसिद्धीला स्थगिती देण्याचा सुनील केदार यांचा अर्ज फेटाळण्यात येत असल्याचे जाहीर केले. मात्र संध्याकाळी त्या संदर्भात विस्तृत निकाल समोर आला. त्यामध्ये न्यायमूर्ती उर्मिला जोशी फलके यांनी अत्यंत कठोर मत नोंदविले आहे. यावेळी लोकप्रतिनिधी अपात्रतेसंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने विविध प्रकरणांमध्ये वेळोवेळी दिलेले निर्णय लक्षात घेता अशा स्वरूपाच्या गुन्हेगारांना लोकप्रतिनिधी होऊ दिले जाऊ शकत नाही असे मत न्यायमूर्ती यांनी नोंदविले आहे. परराज्यातील चोरीच्या जड वाहनांची नोंदणी प्रकरणात विदर्भातील विविध आरटीओ कार्यालयातील काम काढलेल्या आरटीओ अधिकाऱ्यांची संख्या आता सहावर पोहोचल्याची सूत्रांची माहिती आहे. दुसरीकडे नियमबाह्य कारवाई असल्याचे सांगत संतापलेल्या अधिकाऱ्यांची संघटनेकडून आंदोलनाची चाचपणी सुरू केली आहे. आरटीओ कार्यालयातील नागरिकांशी संबंधित कामे काढलेल्या अधिकाऱ्यांमध्ये नागपूर ग्रामीणच्या दोन, पूर्व नागपूर ग्रामीण व आता गडचिरोली कार्यालयात उदयसिंग पाटील यांच्यासह अमरावती आरटीओतील तीन अधिकाऱ्यांचा समावेश आहे.
Follow Use O T T News. Thanks for watching.